नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे रिया. रियाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला मुंबई स्ट्रीट फूड दाखवणार आहे, मसाला पाव. तर ह्या रेसिपीसाठी मसाला पाव बनवण्यासाठी काय काय आयटम लागणार आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी हे घेतलं आहे टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. हे दोन मीडियम टोमॅटो आहेत, दोन मीडियम कांदे बारीक चिरून घेतले आहेत, दोन शिमला मिरची आहेत बारीक चिरून घेतलेले, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, हे चीज आहे, दोन क्यूब चीज घेतलेत मी, हे बटर आहे, हे आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, हा मॅगी मसाला आहे, हे पाव आहेत, हे हळद आहे, ही काळी मिरीपूड आहे आणि हे लाल तिखट आहे म्हणजे मिरची पावडर आहे. ह्याच्यातले मसाले तुम्ही काय हवे ते कमी अधिक करू शकता आणि चीज ऑप्शनल आहे, चीज तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर ते मस मसाला पाव बनवण्यासाठी आपण त्याच्यासाठी जे स्टफिंग लागणार आहे पहिल्यांदा ते बनवून घेऊया. तर ते मसाला पाव बनवण्यासाठी मी एक कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यात आपण साधारण एक दोन टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया. तर कढईत हे तेल घातलंय मी, त्याच्यात थोडंसं बटर पण घालते आणि याच्यात आपण पहिल्यांदा कांदा घालून हे परतून घेऊया. कांतून झाला की आपण त्याच्यात शिमला मिरची घालूया. आता कांदा हा थोडा परतून झालेला आहे, आपण ह्याच्यात शिमला मिरची ॲड करूया. आता आपण ह्याच्यात एक टेबलस्पून एवढी आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि परत हे एकदा चांगलं परतून घ्यायचं. लसणीचा जो वास असतो तो थोडा निघून जाईल कच्चेपणा, तोपर्यंत परतून घ्यायचं आणि नंतर ह्याच्यात टोमॅटो घालायचं. आता लसणीचा कच्चेपणा याच्यात निघून गेलेला आहे आलं लसूणचा. आपण ह्याच्यात टोमॅटो ॲड करूया. हे दोन मीडियम टोमॅटो कट करून घेतलेले आहेत ते आपण त्याच्यात ॲड करूया आणि ते पण चांगले परतून घ्यायचे. टोमॅटो लव लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यात थोडं मीठ घालूया, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं बऱ्यापैकी शिजलेलं आहे, आपण याच्यात बेसिक मसाले घालून घेऊया. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचे लाल तिखट घातलेले आहे. मसाला आवडीप्रमाणे ॲडजस्ट करून घ्या. एक चमचा मिरपूड घातलेली आहे, दोन चमचे मॅगी मसाला घातलेला आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात थोडं एक दोन चमचे पाणी घालून हे चांगलं जरा शिजवून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. थोडी कोथिंबीर आता घालूया, थोडी आपण नंतर जेव्हा मसाला पाव बनवणार आहोत त्याच्यात ते घालायला थोडीशी ठेवून देऊया. आता एक एक दोन मिनिटं हे असंच शिजवून द्यायचं. आता आपलं हे मसाला पावचं स्टफिंग रेडी आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मसाला पाव बनवायला घेऊया. आता मी एक तवा गरम करत ठेवलाय. सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याच्यात एक बटर घालून घेऊया आणि ह्याच्यात ही आपण जी भाजी बनवली आहे ती थोडी घालून परतून घ्यायची आहे तव्यावर. आणि हे दोन पाव आहेत, मी असे हे कट करून घेतले, ते आपण हे असे तव्यावर ठेवून द्यायचे त्या भाजीवर आणि ते चांगले भाजून घ्यायचे त्या भाजीमध्ये. आता आपली याची एक साइड झालेली आहे, आपण हे परतून घेऊया. भाजी कमी वाटत असेल तर आपण याच्यात थोडी ऍड करून घ्यायची आणि आपण आता ह्याच्यावर चीज घालूया. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण हे असे फोल्ड करून घेऊया आणि चांगले भाजून घेऊया. एक दोन मिनिटं हे असे तव्यावर असे ठेवून द्यायचे. मग नंतर त्याचं चीज मेल्ट झालं की नंतर मग आपण ते काढून घेऊया. चालू करू. ह्याच्यावर थोडंसं आपण अजून थोडं बटर लावून घेऊया, म्हणजे पाव चांगले भाजले जातील. आता एक साईड आपली झालेली आहे, आपण हे थोडे पल-, पलटून घेऊया. दुसऱ्या साईडने पण चांगले ग-, भाजून घेऊया. आता पाव हे आपले चांगले भाजून झालेले आहेत, आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. हे बघा, आपले मसाला पाव बनवून रेडी आहेत. एकदम झटपट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली असेल आणि तुमच्या काही सजेशन असेल तर त्याही तुम्ही मला सांगा. Thank you. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा.